चांदवड रिपाई शाखेचे उद्घाटन संवाद मेळावा संपन्न. नाशिकच्या चांदवड तालुक्यात रिपब्लिकन ऑफ इंडिया आठवले पक्षामध्ये तालुका युवकांचा पक्षप्रवेश सोहळा, पदग्रहण सोहळा व शाखा फलकाचे उद्घाटन करून संवाद मेळावा चांदवड येथील शासकीय विश्रामगृहात रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या आदेशाने व रिपाईचे पॅन्थर नेते प्रकाश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक ग्रामीण जिल्हा सरचिटणीस कपिल तेलोरे, चांदवड तालुका अध्यक्ष महावीर संकलेचा, देवळा विधानसभा अध्यक्ष ताराचंद अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली व रिपाईचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष भारतभाऊ जगताप, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष केदारनाना आहेर, उत्तर महाराष्ट्र नेते वंदेशजी गांगुर्डे, चांदवड शहराध्यक्ष उमेश जाधव, ज्येष्ठ नेते अनिलभाऊ केदारे, माजी शहर अध्यक्ष रविभाऊ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला प्रशांत ठाकरे, पंकज राऊत, राजू पगारे, नाना केदारे, अरुण अत्तार, गणेश साडवी, किशोर अहिरे, शंकर एळिंजे, पंकज गोधडे, आकाश बनकर, प्रवीण गडे गाडे, सिद्धार्थ गांगुर्डे, बाबू हिरे, ज्योतिबाई गरुड, मीनाताई शिंदे, रेखाताई बोढारे, शोभाताई खरे, शिवाजी धुळे, अमोल बेडके, धनगर कानडी तालुका अध्यक्ष प्रदीप मोरे, नांदगाव विधानसभा अध्यक्ष नामदेव लंबे, मराठा आघाडी तालुका अध्यक्ष संजय मोरे, युवा तालुका उपाध्यक्ष राहुल फटांगरे, धनगर आघाडी उपाध्यक्ष आदी मान्यवर व कार्यकारिणी मोठ्या संख्येत उपस्थित होते. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.